दत्तजन्म सोहळ्यासाठी श्री अंबाबाई मंदिरात मध्यरात्री येणाऱ्या भाविकांना देवस्थान समितीनं आधार कार्डची सक्ती करू नये, सरसकट सर्वच भाविकांना दत्तजन्म सोहळ्यासाठी उपस्थित राहण्याची संधी द्यावी अशी मागणी शिवसेना ठाकरे गटानं केली आहे. या मागणीचं निवेदन देवस्थान समितीचे सचिव शिवराज नाईकवाडे यांना देण्यात आलंय. त्यानंतर देवस्थान समितीकडून अशी कोणतीही सक्ती केली जाणार नसल्याचा खुलासा करण्यात आलाय. चौदा डिसेंबर रोजी दत्त जयंती आहे. दत्त जयंतीचा सोहळा मध्यरात्री बारा वाजता संपन्न होतो. अनेक भक्त रात्री बाराच्या दरम्यान अंबाबाई मंदिरातील दत्त मंदिरात येतात, पण देवस्थान समितीकडून सुरक्षेच्या कारणास्तव अत्यंत मर्यादित किंवा ओळखीच्या लोकांनाच मंदिरात प्रवेश दिला जातो. तर अन्य लोकांना मंदिरात प्रवेश हवा असेल तर आधार कार्ड दाखवा अशी सक्ती केली जाते. याबद्दल तक्रारी आल्यानं शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय पवार यांनी आज देवस्थान समितीचे सचिव शिवराज नाईकवाडे यांना निवेदन दिलं. दत्तजन्म सोहळ्यासाठी मध्यरात्री अंबाबाई मंदिर परिसरात येण्याची सर्वच भाविकांना मुभा द्यावी, भक्तांमध्ये कोणत्याही प्रकारचा भेदभाव किंवा आधार कार्डची सक्ती करू नये अशी मागणी करण्यात आली. मंदिराचे व्यवस्थापक महादेव दिंडे यांनी corona काळात असा नियम करण्यात आला होता, मात्र आता हा नियम लागू नाही. शुक्रवारी मध्यरात्री सर्वांनाच अंबाबाई मंदिर परिसरात प्रवेश असेल असा खुलासा केलाय.